निसर्गवासी आदिवासींचं दैवत मधुकररावजी पिचड साहेब यांच्या अंत्यविधीला आल्यानंतर परत दशक्रियेला येता आलं नव्हतं आणि म्हणूनसाठी ह्या विभागात आल्यानंतर पिचड साहेबांच्या घरी न जाणं म्हणजे हे कुठल्याच जनतेला त्या ठिकाणी भावणार नाही आणि मला तर अजिबातच भावणार नाही. आणि म्हणून इथं आल्यानंतर ताईंची तब्येत, पिचड साहेबांची आणि ताईंची तब्येत एकाच वेळेला थोडीशी खराब होती आणि परंतु आज विचारल्यानंतर त्यांनी तब्येत चांगली असल्याचं सांगितलं. बरोबर माझ्याबरोबर येऊन बाहेरपर्यंत रिसीव्ह करायचा प्रयत्नसुद्धा केला. त्यानिमित्तानं वैभव भाऊंची भेट काही झाली नाही. ते काशीला मला वाटतं अस्थि विसर्जनासाठी गेलेत. तर पिचड साहेबांच्या संदर्भात सांगायचं ठरलं तर असं फार कमी वेळेत सांगणं असं काहीच नाही आहे, पण तरीसुद्धा पिचड साहेब आपल्यातून निघून गेल्यानं एक जी काही पोकळी तयार झाली, माझं मत आहे पोकळी तयार झालेली आहे, पण त्या रूपानं त्यांचे विचार किंवा त्यांच्या आठवणी जर आपण आपल्या आपल्या मनाला जर त्या विचारल्या आणि तेवढंच समाजासाठी त्यांनी जे केलं तेवढं तर आपल्याकडून होणार नाही, पण त्या पठीत करायचा प्रयत्न, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढं जाण्याचा प्रयत्न, समाजाला आधार देण्याचा प्रयत्न जर केला तर मला वाटतंय ती पोकळी हळूहळू आपण वैभव भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरून काढू शकतो. आणि म्हणूनसाठी पिचड साहेबांच्या आठवणींना उजाळा द्यायचा म्हटला तर आज मी ज्या वेळेला माझं एक कमनशिबी मी समजतो का मी आमदार झालो पिचड साहेब हयात असताना झालो, उपाध्यक्ष अध्यक्ष झालो, पण प्रत्येक वेळेला मी पिचड साहेबांचं मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न, मग त्या हॉस्पिटलमध्ये असेल, घरी असेल, जिथं भेटतील तिथं मार्गदर्शन घेतलं आणि समाजासाठीचं जे काही अडीअडचणी असतील सामाजिक त्या सोडवण्यासाठी त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन त्या निमित्तानं केलं. आत्ता हे आजारी होण्याच्या अगोदरचा एक 3 हप्त्याचा कार्यकाळ, का 3 हप्त्यानंतर पिचड साहेब एकदम आजारी झाले आणि ते हॉस्पिटलला भरती झाले. त्याच्या अगोदर 3 हप्ते मी जेव्हा साहेबांना सांगितलं की साहेब मला हे हे आंदोलन करायचं आहे, तर तूच काय का जी आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या बऱ्याच दिवसाच्या रखडलेल्या भरत्या त्या तात्काळ सुरू कराव्यात म्हणून जेव्हा आंदोलन केलं तर अक्षरशः ह्या वयात त्यांनी सांगितलं का मी स्वतः येतो. मी म्हणत होतो एवढं टेम्परेचर आहे, एवढं ऊन आहे, साहेब आपलं वय आणि आपली तब्येत पाहता आपण सावलीत बसावं, आम्हाला फक्त आधार म्हणून राहावं. पण साहेब 3 तास रणरणत्या उन्हात, आणि तीही दिशा अशी आहे, आपण सगळ्यांनी मंत्रालयाच्या समोरचा महात्मा गांधीजींचा पुतळा बघितला असेल, अगदी सूर्याकडंच तोंड आहे आणि त्यांच्यासमोर आम्ही बसलो होतो. अक्षरशः साहेबांचे कपडे पूर्ण ओले होऊन थबथबा गळायचे. पाणी म्हणत होतो, पाणी घेतलं नाही. ज्यूस म्हणत होतो, ज्यूस घेतलं नाही. चॉकलेट म्हणत होतो, चॉकलेट घेतलं नाही. असा हट्टी पहिला नेता मी जो काही बघितला असेल. अशा अनेक आठवणी आहेत. अक्षरशः सगळ्या लोकांना प्रश्न होता का काही करून एकदाशी हे आंदोलन संपवा, कारण पिचड साहेबांनी हट्ट केलाय, ते मागं घेणार नाही. आणि म्हणूनसाठी समाजाला त्या ठिकाणी ते न्याय तात्काळ मिळाला. मी अशाच पद्धतीच्या अनेक आठवणी पिचड साहेबांच्या रूपानं मिळाल्या, त्याची शिदोरी म्हणून आम्ही पुढं घेऊन जाऊ आणि समाजाला खात्री देतो का आम्ही जे काही आदिवासी समाजातले राज्यभरातले जे काही प्रमुख आहेत त्यांच्या अशाच मधूनमधून बैठका घेऊन साहेबांचा अनुभव एकत्र करून त्यांच्या काही आठवणी एकत्र करून आणि त्या पद्धतीनं सामाजिक लढा देऊ, अशा पद्धतीची मी सर्व समाज बांधवांना एक खात्री देतो. आणि साहेबांच्या आत्म्याला निसर्गवासी आदिवासींचं दैवत मधुकररावजी पिचड साहेब यांच्या.